सध्या शासनाने मोफत उपचाराची योजना लागू केली आहे, परंतु शासकीय अनुदानाअभावी मध्यवर्ती रुग्णालयासह जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयामध्ये औषधाचा गंभीर तुटवडा निर्माण झालाय. यामुळे रुग्णांना औषधाशिवाय राहण्याची दुर्दैवी परिस्थिती निर्माण झाली. स्थानिक औषध दुकानदारांनी थकबाकीच्या वाढत्या प्रमाणामुळे औषध वितरणास आणि ऑक्सिजन, नायट्रेट व स्पिरिट रिफिल करण्यास नकार दिलाय. यामुळे मोठा अनर्थ ओढवण्याची शक्यता आहे, कारण दुकानदारांचे पंचावन्न लाखांचे थकलेले बिल अद्याप बाकी आहे. उपसंचालक आरोग्य सेवा मुंबई मंडळाचे प्रमुख डॉक्टर अशोक नांदापूरकर आणि जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी आयुक्त आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई व सहसंचालक आरोग्य सेवेला औषधाच्या तुटवड्याबाबत माहिती दिली. सामान्य जिल्हा रुग्णालय ठाण्यासाठी बारा कोटी तर Ulhasanagar च्या मध्यवर्ती रुग्णालयासाठी दोन कोटी तसेच औषध थकबाकीसाठी पंचावन्न लाखांची मागणी करण्यात आली. मध्यवर्ती रुग्णालयात औषधाच्या तुटवड्यामुळे काही घटना घडल्या तर त्यांची जबाबदारी डॉक्टरांची नाही, असे स्पष्ट जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे यांनी सांगितले आहे. या पार्श्वभूमीवर आमदार कुमार आयलानी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना परिस्थितीची माहिती देऊन औषध आणि अनुदानाची तात्काळ मागणी केली आहे.